नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे मेडिक्लेम पॉलिसी दोन हजार पंचवीस सव्वीसची सविस्तर माहिती. आपल्याला माहितीच आहे, आपल्या वीज कंपन्यांमध्ये वीज कर्मचारी आणि त्यांच्या अवलंबितांसाठी वैद्यकीय विमा पॉलिसी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीसची पॉलिसीचं परिपत्रक हे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं आहे. परिपत्रकाचा क्रमांक आहे four zero eight three seven, म्हणजे चाळीस आठशे सदोतीस, सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. या पॉलिसीची एकूण जी रक्कम आहे, म्हणजे ज्याला विमा संरक्षण असं म्हणतो, तर ते पाच प्लस पाच म्हणजेच एकूण दहा लाखांचं हे विमा संरक्षण आहे. हे संरक्षण कुणाला राहील, तर कुटुंबातील एकूण पाच प्लस एक म्हणजेच सहा जणांना हे विमा संरक्षण राहणार आहे. कुटुंबाची सर्वसाधारण व्याख्या अशी असेल: कर्मचारी स्वतः, दोन मुले, आई-वडील व कर्मचाऱ्याचा जोडीदार म्हणजेच पती किंवा पत्नी. महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्यासोबत राहणाऱ्या सासू सासरे किंवा आई-वडील यांच्यापैकी एका दाम्पत्याची निवड त्यांना करता येईल. योजनेचा कालावधी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस असा राहणार आहे. कुटुंबाच्या व्याख्येमध्ये मुलीचं लग्न होईपर्यंत ती अवलंबित आहे असं समजलं जाईल, परंतु अठरा वर्षानंतर ती जर नोकरी करत असेल तर अवलंबित समजली जाणार नाही. मुलगा अठरा वर्ष वयापर्यंत अवलंबित समजला जाणार आहे. अठरा वर्षानंतर जर तो नोकरी करत असेल तर अवलंबित समजला जाणार नाही, परंतु अठरा वर्षाच्या नंतरही तो जर शिक्षण घेत असेल तर वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत त्याला अवलंबित समजलं जाईल. रिएम्बर्समेंट क्लेमच्या बाबतीमध्ये एक तक्रार नेहमीच कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते, ती म्हणजे क्लेम रिजेक्ट केला, डॉक्युमेंट पुन्हा पुन्हा मागवले, पुन्हा पुन्हा क्युरी काढली, पैसे जास्त कपात केले, आमचा खर्च जास्त झाला. तर अशा तक्रारींवर एक सोल्युशन म्हणून तक्रार निवारण यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तर त्यानुसार ज्यांची काही तक्रार असेल ती तक्रार आपापल्या झोनच्या उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात करायची आहे. त्यांनी तक्रारीचं निरसन केलं तर ठीक, जर झालं नाही व आपलं समाधान झालं नाही तर तीच तक्रार टी पी ए कंपनीला पाठवायची आहे. The Oriental Insurance Company Limited Mumbai यांना त्याची प्रत पाठवायची आहे आणि Medi Assist health health care private limited Pune यांनासुद्धा यांच्याकडे आपल्याला ती तक्रार करायची आहे. एक महिन्यात त्या तक्रारीचं समाधान तिथं झालं नाही, अशा परिस्थितीत त्या पुढचा लवाद म्हणजेच इरडाकडे विम्यासंबंधी तक्रार दाखल करू शकतो. आपण दाखल केलेली तक्रार एक महिन्यात निकाली निघाली पाहिजे. नाही निघाली म्हणजेच आपण पुढे जाण्यास आपल्याला परमिशन आहे असा त्याचा अर्थ समजावा. हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे इंटिमेशन देणे. पेशंट दवाखान्यात दाखल झाल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आत मेडी असिस्ट टी पी ए कंपनीला आगाऊ सूचना देणं म्हणजेच इंटिमेशन देणं बंधनकारक आहे. हे इंटिमेशन ईमेलद्वारे किंवा फोनवर कॉल करूनसुद्धा देता येते. बऱ्याच लोकांचे क्लेम्स केवळ इंटिमेशन दिलं नाही म्हणून रिजेक्ट झालेले आहेत आणि अशी लोकं नंतर पुन्हा पुन्हा फोन करतात की साहेब याचा काहीतरी बघा, पण इंटिमेशन दिलेलं नसतं. अशा केसमध्ये केवळ आणि केवळ सहानुभूतीच काम करत असते आणि या पॉलिसीमध्ये स्पेशल अट टाकलेली आहे, इंटिमेशन उशिरा दिल्याच्या कारणास्तव असलेल्या क्लेम्स रकमेमधून दहा टक्के रक्कम कपात करण्याचा अधिकार त्या कंपनीला आहे. रिएम्बर्समेंट क्लेमच्या बाबतीत पेशंटला सुट्टी झाल्यापासून पुढच्या एक महिन्यात सर्व संबंधित लागणारी कागदपत्रे ही आपल्याला नोडल ऑफिसरकडे नेऊन द्यायची आहे. आपली कागदपत्रे जर उशिरा गेली तर अशा केसमध्ये सुद्धा कंपनीने हा हक्क राखून ठेवलेला आहे की ते उशिरा क्लेम दाखल झाल्याच्या कारणास्तव संपूर्ण क्लेम नाकारू शकतात. यामध्ये दुसरी एक बाजू आहे. बऱ्याच जणांचे कागदपत्र तर वेळेवर जातात, परंतु तसा वेळेवर पैसा त्यांच्या खात्यात येत नाही. ही सुद्धा अनेक कर्मचाऱ्यांची तक्रार आहे. जर क्लेमचे डॉक्युमेंट्स उशिरा आलेत म्हणून पॉलिसीला संपूर्ण क्लेम रिजेक्ट करण्याचा अधिकार असेल तर क्लेम उशिरा दिला जातो, या बदल्यात कर्मचाऱ्यांना भविष्यात व्याजासह पैसे मिळतील का? बघूया. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबातल्या नवीन सदस्यांचे नावं जर ॲड करायचे असतील तर काय? तर नवीन सदस्य ॲड करण्याच्या प्रोसेसमध्ये यांनी कंसात दिलेली माहिती ती अशी, लग्न झालेल्या प्रकरणी आणि नवजात बालकाच्या जन्म प्रकरणी, या दोन व्याख्याखाली जे नवीन अवलंबित येतील तर त्यांची माहिती एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत भरायची असून ती एम्प्लॉय पोर्टलद्वारे भरायची आहे. म्हणजेच अशा नवीन अवलंबितांची यादी एकतीस बाराच्या नंतर वेळोवेळी अपडेट केली जाईल, कारण त्यानंतरही नवीन कर्मचारी कंपनीत येत राहतील, नवीन मुलांचा जन्म होत राहील किंवा नव्यानं लग्नसुद्धा होतील, त्यांची नावं ॲड करण्याची प्रक्रिया ही सुरू राहील. परंतु आतापर्यंत जे काही नव्या पॉलिसीला अपडेट करायचं आहे त्या हिशोबाने एकतीस बारा ही तारीख यासाठी दिलेली आहे.
ज्या कर्मचाऱ्यांनी उपरोक्त माहिती म्हणजेच अवलंबितांची नावे यापूर्वीच एम्प्लॉय पोर्टलला भरून सबमिट केलेले आहे तर त्यांनी काहीही करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी फक्त एक एकदा चेक करून घ्यायचं की आपण आपल्या घरच्यांची सर्वांची नावे, त्यांची सर्व माहिती योग्य प्रकारे आहे का आणि ती अचूक असावी याची खात्री करा. एकतीस बारा नंतर पुन्हा काही राहिलं आणि मग आता उपचार घेताना अडचणी आलं तर त्याबाबतची जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही, एकंदरीत परिपत्रकावरून तरी असंच दिसून येत आहे. आणि त्यानंतरही ज्या लोकांची लग्न होतील किंवा नवीन मुलं जन्माला येतील तर त्यांनी ती माहिती आपापल्या झोनच्या उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी यांच्यामार्फत एक्सेल सीटमध्ये भरून I R D H O one two three at the rate Gmail dot com या ईमेलद्वारे कळवणे बंधनकारक राहील, जेणेकरून एकतीस बारा दोन हजार पंचवीस नंतरच्याही नव्यानं नवविवाहित किंवा नवजात बालकांची नावे ॲड करता येतील. त्यासाठी आवश्यक कागदपत्र मात्र आपल्याला ईमेलद्वारे पाठवावे लागतील आणि उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकाऱ्यांना संपर्क करावा लागेल. मागच्या वर्षीच्या पॉलिसीप्रमाणेच याही वर्षी डोळ्यांच्या उपचारासाठी प्रति डोळा पंचेचाळीस हजार रुपयांची मर्यादा म्हणजेच कॅपिंग ठेवण्यात आलेली आहे. दवाखान्यात उपचार घेण्यापूर्वी तीस दिवसांचा आणि दवाखान्यातून सुट्टी झाल्यानंतर साठ दिवसांपर्यंत केलेल्या तपासणीच्या वैद्यकीय खर्चाची परी प्रतिपूर्ती देय आहे. म्हणजे प्री हॉस्पिटल आणि पोस्ट हॉस्पिटल एकूण ॲडमिटच्या आधी तीस दिवस आणि ॲडमिट सुट्टी झाल्यानंतर आफ्टर डिस्चार्ज साठ दिवसांचा होणारा तपासणी आणि मेडिकलचा खर्च हा आपल्याला मिळणार आहे. रिएम्बर्समेंट बिले सादर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या एकूण दहा लाखांच्या विमा पॉलिसीकरता कर्मचारी म्हणून आपले दर महिन्याला एक हजार दोनशे बावन्न रुपये म्हणजेच बाराशे बावन्न रुपये जी एस टीसह डिसेंबर दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या एक वर्षाच्या काळात वेतनातून कपात करण्यात येणार आहे. म्हणजेच आपला हप्ता जो आहे प्रीमियम, आपला वाटा बाराशे बावन्न रुपयांचा आहे. यातच काही वाटा कंपनी टाकते आणि आपली पॉलिसी चालते. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, हॉस्पिटल लिस्ट. सहज लोक विचारतात ग्रुपवर की हॉस्पिटल लिस्ट टाका, अमुक शहराची टाका. तर यामध्ये काय आहे, एम्प्लॉई पोर्टलवर मेडिक्लेम या सेक्शनमध्ये हॉस्पिटल लिस्ट दिलेली आहे, ती आपल्याला तिथे अवेलेबल आहे, ती आपण डाउनलोड करून घ्यावी. आणि साधारणपणे निदान प्रत्येक आजाराशी संबंधित एक जवळपासचे दोन दोन पाच पाच हॉस्पिटल आपल्याला माहिती असावे अशी व्यवस्था एम्प्लॉई पोर्टलवर आहे, तर आपण तेवढं करून घ्यावं.
याच्याशिवाय मेडिक्लेमचा लाभ घेण्यासाठी मेडी ॲसिस्ट कंपनीच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर काही महत्त्वाचे माहिती आहे. तिथं पर्याय काय, तर view your policy details, policy number काय, ट्रॅक क्लेम, क्लेम आपल्याला कसा शोधायचा, त्याची काय परिस्थिती आहे ते पाहता येतं, ई कार्ड डाउनलोड करता येतं आणि काही माहिती लागत असेल ते मिळते. सर्च नेटवर्क हॉस्पिटल ते सुद्धा आपल्याला कंपनीच्या म्हणजेच मेडी ॲसिस्ट कंपनीच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. याच्याशिवाय टॉपअप हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला दहा लाखांचं संरक्षण आहे, परंतु त्याच्याही पेक्षा मोठ्या रकमेची जर आपली एखादी सर्जरी किंवा अवलंबिताची सर्जरी किंवा उपचार जर आपला प्रस्तावित असेल तर आपण दहा लाखाच्या वरती एक लाख ते दहा लाख याच्या दरम्यान टॉपअप करू शकतो. परंतु त्यासाठी महत्त्वाची तारीख दिली बघा, ती बावीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी एम्प्लॉई पोर्टलद्वारे आपल्याला तशी कमांड द्यायची आहे की आम्हाला टॉपअप करायचा आहे आणि इतक्या इतक्या रकमेचा करायचा आहे. आता ही टॉपअपची जी रक्कम राहणार आहे तर ती आपली डिसेंबरच्या वेतनामधून कपात होणार आहे आणि तो टॉपअप साहजिकच एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुढच्या एक वर्षासाठी राहणार आहे. किती टॉपअपला किती खर्च येणार आहे याचीसुद्धा यादी दिलेली आपण ती पाहूया. तर एक लाख रुपयांच्या टॉपअपसाठी अकरा हजार तीनशे छप्पन्न रुपये आहे, दोन लाखाकरता वीस हजार नऊशे सत्याहत्तर, तीन लाखाकरता चोवीस हजार आठशे त्रेचाळीस, चार लाखाकरता तीस हजार सातशे सत्तावन्न रुपये, पाच लाखांकरिता अडतीस हजार अठ्ठेचाळीस रुपये, सहा लाखांकरिता अठ्ठेचाळीस हजार एकतीस रुपये, सात लाखांकरिता पन्नास हजार दोनशे चौदा रुपये, आठ लाखांकरिता बावन्न हजार एकशे शहाण्णव रुपये, नऊ लाखांकरिता पंचावन्न हजार पाचशे एकाहत्तर रुपये, तर दहा लाखांकरिता पासष्ट हजार सातशे शहाण्णव रुपये एवढी रक्कम टॉपअपसाठी आपल्याला द्यावी लागणार आहे. कुठला टॉपअप आपल्याला घ्यायचा आहे आपला आपण ठरवावा. यात अडचण अशी आहे की काही लोकांची पेमेंट आहे ते समजा दहा लाखाचं टॉपअप घेत असेल आणि पासष्ट हजार सातशे शहाण्णव रुपये त्याला भरायची आणि ती पगारातून कपात होणार आहे, पण पगारच तेवढ्या रकमेचा होत नाही. अशा केसमध्ये काय करता येईल? तर अशा केसमध्ये दोन पर्याय आहे. पहिला पर्याय म्हणजे पगारातून किती रक्कम कपातीला परवानगी आपण देतोय तेवढी रक्कम पगारातून कपात होईल आणि उरलेली जी रक्कम आहे जी टॉपअपसाठी लागणार आहे पण पगारातून कव्हर होऊ शकलेली नाही, तर अशा रकमेसाठी मनी रिसिप्ट म्हणजेच आपल्याला डी डी द्यायचा आहे. तो डी डी आपल्याला ॲडिशनल व्हॉलेंटरी टॉपअप म्हणून E R P dash one zero nine zero two three five one या शीर्षकाखाली एकतीस बारा दोन हजार पूर्वी भरणा केलेला आणि त्याची रिसिप्ट आपल्याला जोडायची आहे, ती पाठवायची आहे I R D H O one two three at the rate Gmail dot कॉमवरती.
त्याच्यानंतर जर कोणी पैसे भरलं आणि तो म्हटलं की मला याचा लाभ द्या, मी टॉपअप घेतोय, पैसे भरलेत, तर उशीर झाल्याच्या कारणास्तव त्याची प्रोसेस होणार नाही. त्याच्यापूर्वीच करून घ्या ज्यांना टॉपअप करायचं आहे त्यांनी. याच्याशिवाय इंटिमेशन देण्यासाठी कोणता नंबर आहे, मेलद्वारे इंटिमेशन कसं द्यायचं ते आता जवळजवळ सगळ्यांना जमतंच. सगळ्यात महत्त्वाचं, रिएम्बर्समेंट कंडिशनमध्ये कागदपत्र परस्पर पाठवायचे नाहीत, तर संबंधित नोडल ऑफिसरला दाखवून त्यांच्यामार्फतच कागदपत्र पाठवायचे आहेत. कुठे पाठवायचे त्याचा पत्ता आणि इतर सर्व माहिती परिपत्रकामध्ये आहे. परिपत्रक आपल्याला मिळालंच असेल, नसेल मिळालं किंवा पुन्हा संग्रही ठेवायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये आपल्याला हे परिपत्रक उपलब्ध आहे. त्याला ओपन करून परिपत्रक वाचून घ्या, डाउनलोड करा आणि सेव्ह म्हणून ठेवा आणि प्रत्येकाला मानवतेच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय कारणास्तव मदत करा. धन्यवाद.